महाराष्ट्राच्या राजकारणातला फार मोठा विषय राहिला नाही नीट विषय हा तुम्ही समजून घेतला पाहिजे त्यांचा एक भाचा आमदार होता जो त्यांचा समर्थक होता आणि दुसरा आमदार समर्थक होता ते शिराळ्याचे मानसिंगराव नाईक साहेब होते दोघच आमदार त्यांचे समर्थक होते ते प्रदेशाचे अध्यक्ष असताना ते सरकारमध्ये मंत्री असताना म्हणजे अत्यंत प्रभावी असताना आणि राष्ट्रवादी दोन्ही एकत्र असताना आता त्यांचा भाचा पडला त्यांचा समर्थक मानसिंगराव भाऊ पडले समर्थकच नाही माणूस मी चाळीस हजार मतांना आलो आहे जयंतराव अकरा हजार मतांना आलाय आहे जयंतरावकडं ती ताकद राहिली नाही हे बघा आम्ही सगळे धनगराची पोरं आहोत शेतकऱ्याची पोरं आहोत जेव्हा आपण एखादी मस बाजारात घ्यायला गेलो सांगोल्याचा बाजार आम्हाला जवळ आहे खरसुंडीला वर्षातून दोन वेळा यात्रा असते तर काही लोक आमच्यातली ज्यांना ह्या जनावरातली जाण नाही ती लोकं काय बघतात जनावराला कास मोठी दूध देत असेल तर ते जनावराची कास बघून ही दूध जास्त देईल म्हणून ते घरी घेऊन येतात आणि घरी आल्यानंतर ती दूधच देत नाही का दूध चोरते ती जयंतराव कासेला मोठा असणारी मस आहे दूध आलं नाही पण हे लोकांना कळ ना महाराष्ट्रात द्या हे आमच्या मोठ्या जी लोक महाराष्ट्रात राव जयंतराव फार मोठा माणूस जयंतराव त्रिपुळ माणूस आहे जयंतरावला लोकांनी फक्त अकरा हजार आणून ठेवलंय त्यांच्या विरोधात सक्षमपणे जर कुणी लढलं असतं तर पन्नास हजाराच्या मताने हा माणूस पाडला असता त्यामुळं मला तर तो फार सिरियस विषय जयंतरावच्या विषय अजिबात वाटत नाही तो कुठं गेला काय गेला ते आता एकदम घरघर लागलेला माणूस आहे सांगली जिल्ह्यामध्ये कुठंही त्यांचा प्रभावी गट नाही बाकीच्या जिल्ह्यात तर कोल्हापूरमध्ये कोण आहे का तुम्ही आता कोल्हापूरमध्ये बोलता एक माणूस नाही त्यांचा साताऱ्यात आहे का नाही सोलापुरात आहे का पलीकडे जायचा प्रश्न नाही राहिला कुठं सांगली जिल्हा तर सांगली जिल्ह्यामध्ये जतमध्ये संबंध नाही जतमध्ये त्यांच्या पोराला निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी चाचपणी केली वर्षभर बॅनर इकडे तिकडे केलं कुठल्या त्याच्या सर्वेतच येणार त्यामध्ये जड कंपनीला मोठं आहे ते रिपोर्ट घेत आहे त्या सर्वेत येणार त्याने परत हातकणंगले लोकसभेचा प्रयत्न केला पोराला निवडणूक लढवली तुम्ही साक्षीदार आहे मध्ये सर्वे आला नाही मात्र राहिलं काय इस्लामपूर सोडून त्यांचं कुठं काय राहिलं नाही आणि इस्लामपूरमध्ये सुद्धा लोकांनी फार एकदम काटावर आणून ठेवले पुढच्या वेळेस ते राजकारणात राहू शकत नाही समजा तिथं एक चांगला सक्षम उमेदवार सारखा किंवा त्यांचा मुंगासागर खोतांसारखा जरी उमेदवार पुढच्या वेळेस ताकीनं लढला तर हा उमेदवार पडू शकतो आणि मी आहेच की सगळे बहुजन त्या उमेदवाराच्या पाठीमागे लावणार आता भूमिका काय आहे ती त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे लोकांना त्यांची भूमिका कळालेली आहे हे पूर्णपणे शरण आलेले आहेत मग ते कोणाकडे येतील कसे येतील तो माझा विषय नाही भारतीय जनता पार्टीचा मी तर वरिष्ठ नेता नाही परंतु लोक ज्या पद्धतीनं सरकार आल्यानंतर विरोधी पक्षाकडे पण काही अपेक्षेनं लोक बघत असतात जे लोक मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून मिरवत होती तर त्या लोकांची जबाबदारी असते जेव्हा सरकार येतं तेव्हा विरोधात सुद्धा भूमिका मांडणारी लोक लागतात दोन हजार एकोणीसला राज्यातल्या जनतेने देवाभावना मुख्यमंत्रीपदाचं बहुमत दिलं होतं ते बहुमत चोरलं त्या बहुमताच्या पाठीमध्ये खंजीर कुपासला त्यामध्ये हे पण होते परंतु देवाभाऊ रडत बसले नाहीत विरोधी पक्ष नेत्याची त्यांच्याकडे जबाबदारी मिळाली आणि तेव्हा कोविडचा काळ होता मुख्यमंत्री घराच्या बाहेर पडत नव्हते पण आमचा विरोधी पक्ष नेता प्रत्येक जिल्ह्यात जात होता प्रत्येक हॉस्पिटलला जात होता आणि प्रत्येक विषयामध्ये सभागृहामध्ये भूमिका मांडत होता देवाभाऊ जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा तुम्ही बघा अत्यंत प्रभावीपणे त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेची भूमिका सरकारचं मांडली सरकारकडून काही गोष्टी होत नव्हत्या त्या गोष्टी त्यांनी मानगुटीवरती बसून लोकशाहीच्या मार्गातून करून घेतल्या विरोधी पक्ष नेते म्हणून आता तुम्हाला विरोधात कोण माणूस दिसतोय का जरा विरोधात बोललं का परत सरकारच्या बाजून बोलतोय म्हणजे विरोधकाकडे माणूसच तसा सक्षम राहिला नाही की जो महाराष्ट्रातल्या जनतेची बाजू मांडेल त्याची गरज पडणार नाही कारण सारखा का एक महाराष्ट्रातल्या सगळ्या विभागाची माहिती असणारा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र खानदेश विदर्भ कोकण आणि शहर विभाग या सगळ्या विभागातले प्रश्नाची जाण असणारा नेता महाराष्ट्राला मिळाला आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची तर कामं जोरात सुरू आहेत त्यामुळं विरोधी पक्षाला आवाज उठवण्याची गरज पडणार नाही परंतु त्यांच्यात ती धमक राहिलेली नाही मला काय ह्या सगळ्या गोष्टीचं विशेष वाटत नाही कारण तुम्हाला जयंतरावची परिस्थिती पूर्णपणे माहीत आहे जयंतराव हा काही लढाऊ माणूस नाही लढण्याची क्षमता पण नाही संघर्ष करण्याचा त्यांचा काही संबंधच नाही डायरेक्ट वडिलांच्या जागेवरती रिक्त जागेवरती आल्यामुळं संघर्ष आणि त्यांची ओळखच नाही आयुष्यामध्ये आणि त्यामुळं हे राहू शकत नाहीत हे सामान्य लोकांना पण माहीत आहे हे काय मीच बोलतो अशातला भाग नाही सत्तेशिवाय राहू शकत नाही आणि सत्ता ही फक्त आणि फक्त आमच्यासाठीच आहे अशी धारणा ह्या लोकांची झालेली आहे मग त्यासाठी लाचार किती जरी व्हावं लागलं तरी ती होण्याची त्यांची तयारी आहे असं एकंदरीत त्यांच्या वातावरणावरून आता दिसतंय पण